नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
की या ठिकाणी गावातून राज्यातून मुली शिक्षण घेण्यासाठी येतात आणि राहण्याची सोय म्हणून या ठिकाणी हॉस्टेलला राहतात. आपण बघितलं की या हॉस्टेलमध्ये कशा पद्धतीने एका मुलीचा अत्याचार करून निर्घृण असा खून करण्यात आलाय. यामध्ये बऱ्याच गोष्टी समोर येतात. ही बिल्डिंग जी आहे ही पडणार आहे, त्याची नोटीस दिलेली आहे, सगळ्या मुलींना दुसऱ्या ठिकाणी हलवायचं आहे अशा सूचना दिलेल्या आहेत. मुलगी एकटी चौथ्या माळ्यावर राहत होती. सोमवारी म्हणजे तिचा पेपर होता सोमवारी आणि नंतर ती जाणार होती. अशा वेळेला ज्या हरामखोर आरोपीने हे कृत्य केलंय तो मुळात धोबी होता. त्याचं काम होतं मुलींचे कपडे धुणे, इस्त्री करणे, अशा पद्धती की या ठिकाणी गावातून राज्यातून मुली शिक्षण घेण्यासाठी येतात आणि राहण्याची सोय म्हणून या ठिकाणी हॉस्टेलला राहतात. आपण बघितलं की या हॉस्टेलमध्ये कशा पद्धतीने एका मुलीचा अत्याचार करून निर्घृण असा खून करण्यात आलाय. यामध्ये बऱ्याच गोष्टी समोर येतात. ही बिल्डिंग जी आहे ही पडणार आहे, त्याची नोटीस दिलेली आहे, सगळ्या मुलींना दुसऱ्या ठिकाणी हलवायचं आहे अशा सूचना दिलेल्या आहेत. मुलगी एकटी चौथ्या माळ्यावर राहत होती. सोमवारी म्हणजे तिचा पेपर होता सोमवारी आणि नंतर ती जाणार होती. अशा वेळेला ज्या हरामखोर आरोपीने हे कृत्य केलंय तो मुळात धोबी होता. त्याचं काम होतं मुलींचे कपडे धुणे, इस्त्री करणे, अशा पद्धतीचं त्याचं कामाचं स्वरूप होतं. परंतु इथली जी मॅनेजमेंट आहे, इथल्या ज्या अधिष्ठाता आहेत त्यांच्याशी झालेल्या बोलण्यानुसार सगळ्यांचा त्याच्यावर विश्वास आणि म्हणून त्याला वॉचमॅनचं कामही देण्यात आलं होतं. इतर काही मुलींशी बोलले, त्याची वृत्ती ही मुळातच घाणेरडी होती. त्याचं मुलींकडे बघणं, ज्या पद्धतीने तो त्या मुलींशी बोलायचा हे मुलींना पटण्यासारखं नव्हतं. यामध्ये एक गोष्ट नक्की झाली की या सगळ्या बाबतीमध्ये मुलींनी त्यांच्या वॉर्डनना किंवा इतर कुठल्या अधिकाऱ्यांना या संदर्भात काही एक सांगितलेलं नाही किंवा सांगितलेलं नव्हतं. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला आजच कळलं ज्या वेळेला ही घटना झाली की हा माणूस कशा पद्धतीने मुलींशी वागायचा. इथे बरेच प्रश्न उभे राहतात, पण त्याआधी ज्या डिपार्टमेंटच्या अंडर, हायर एज्युकेशनच्या अंडर हे हॉस्टेल येतं, याचे मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील हे दौऱ्यांवर आहेत, परंतु या घटनेची मिनिटा मिनिटाची बातमी अपडेट ते घेत आहेत. ज्या नराधमाने, ज्या हरामखोराने हे कृत्य केलं त्याने स्वतःला संपवलं. माणूस जरी संपला तरी या विकृती जागा आहेत अजून समाजामध्ये. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे काही प्रश्न उपस्थित होतात. पहिला प्रश्न की जो धोबी, ज्याच्या कामाचं स्वरूप धोबी आहे, कुणाला विचारून आणि कुणाच्या परमिशनने मुलींच्या संरक्षणाचं काम त्याला देण्यात आलं.
या प्रत्येक फ्लोअरवरती CCTV आहेत, परंतु ग्राउंड फ्लोअरचा CCTV सोडला तर बाकी ठिकाणी CCTV चालू नाहीत. त्याची माहिती मी आता घेतली. दीड वर्षापूर्वी त्यांनी सरकारकडे, तत्कालीन सरकारकडे त्या संदर्भामध्ये लेखी निवेदन दिलं होतं, परंतु त्यावर काम झालं नाही. ही बिल्डिंग आता तुटणार आहे, ही बिल्डिंग बांद्राला शिफ्ट होणार आहे, अशा संदर्भातली माहिती सुद्धा सन्माननीय मंत्री महोदयांकडनं त्या ठिकाणी मिळाली. पण या सगळ्या घटनामध्ये कुणाच्या निग्लिजन्समुळे एका मुलीला त्या ठिकाणी मृत्यू त्या ठिकाणी तिचा झाला, तिचा खून झाला. त्या माणसाने तर स्वतःला संपवलं, परंतु आजही हॉस्टेलमध्ये ज्या इतर मुली आहेत त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण आहे. याची कसून चौकशी केली जाईल. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री या घटनेवरती नजर ठेवून आहेत. यात आणखीन काही सुगावे लागतात का हे बघण्याची गरज आहे. 4:30 वाजता पोलीस कंट्रोलला कळवल्यानंतर मरीन ड्राईव्हचे पोलीस अधिकारी तात्काळ त्या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांनी घटनेचा सगळा जायजा घेतला. आता पोस्टमॉर्टमसाठी बॉडी जे जे रुग्णालयात आहे तिथे सिनियर PI उपस्थित आहे, DCP उपस्थित आहेत आणि थोड्या वेळामध्येच आपल्याला कळेल. परंतु मुलींच्या संरक्षणाचा, मुलींच्या रक्षणाचा हा प्रश्न ज्या हॉस्टेलमध्ये मुली राहत आहेत हा पुन्हा एकदा या घटनेने समोर आलेला आहे. यामध्ये ज्यांनी नेग्लिजन्स केला, प्रत्येकाला आपल्या कामाचं स्वरूप ठरवून दिलेलं आहे. असं असताना एका धोब्याला जो त्या ठिकाणी कपडे धुतो त्याला वॉचमनचं काम कुणाच्या सांगण्यावरनं आणि कसं दिलं गेलं हा खरा तर मोठा विषय आहे. आणि फक्त मॅनेजमेंटचा त्याच्यावर असलेला विश्वास, या विश्वासासाठी एक बळी आज त्या ठिकाणी गेलाय. त्यामुळे सगळ्यांची कसून चौकशी त्या ठिकाणी होईल. या घटनेची पुनरावृत्ती राज्यामध्ये कुठेच होऊ नये याच्यासाठी सुद्धा कडक अशी नियमावली सुद्धा येणाऱ्या दिवसामध्ये असेल आणि त्या ठिकाणी मुलींच्या संरक्षणाचं पूर्णपणे त्या ठिकाणी मुलींना कशा पद्धतीने संरक्षण मिळेल, संरक्षित वातावरणात मुली वाढतील याच्यासाठी सरकार नक्कीच पावलं उचलतील.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज. धन्यवाद.